नमस्कार, शुभप्रभात मित्रांनो. आज ब्लॉग बनवायचं कारण की मी चाललो आहे आमच्या काकाच्या मुलीच्या रिसेप्शनसाठी कराडला. तर जस्ट आत्ता निघालो आहे पुण्यातून आणि इथून आता दत्तनगरमध्ये जाणार, आत्ता नरेगावमध्ये, आणि तिथून आमच्या काकांना आणि बहिणींना, बाकीच्या siblingsला, सॉरी, पिकअप घेणार त्यांचा आणि तिथून आम्ही निघणार आहे पुढच्या प्रवासाला. तो स्टे ट्यून. मी कात्रज, आंबेगाव, नरेगाव जर प्रवास करत असताना भाई, तर इथं या ट्रॅफिकचा एवढं वैताग येतो ना, भूमकर चौकातून बाहेर येतोपर्यंत नको नको होते. ज्या टायमिंगला बघावं त्या टायमिंगला ट्रॅफिकच आहे. आत्ताशी आवरून आल्यात, एक तास झालं वाट बघून यांची. हे मेकअप मॅन. काय करते बंटी? ही आमची रजिस्ट्रार कल्पना कुंभार, ही सेकंड रजिस्ट्रार सृष्टी कुंभार आणि हमारा फोटोशूट चल रहा है. सिंगल मार, ए पाया पडा, पाया पडा महाराजांच्या. घ्या घ्या दर्शन, घ्या दर्शन. लड्डू मुत्यान अवतार येईन संचार ते वर. हे जा, कोणा कोणाला दर्शन घ्यायचंय त्यांनी त्यांनी जा. लड्डू मुत्यानं अवतार येईन. कसं करायचं भैया?
तू कर ना असं.
हो काकू, इथं का बसलाय?
अरे, ते घराचं ग्रिल कसं काय आलं हातावर दोन साईड?
ते डिझाईनला ग्रिल म्हणतोय घराचं. ओ my God.
जास्त पुऱ्या खाण्याचे परिणाम. काय नाही, मी नव्हती घ्यायला लावली तुला, तूच खाल्ली.
उठा ना का काय?
बंद कर ना, फोटो काढू आपला.
बरं का, हे कुठला फोटोग्राफर आहे?
रिसेप्शन झाल्यावरच्या गप्पा.
झाल्यानंतरचे छान छान गप्पा. तर फोटोशूट चाललेलं आहे सध्या.
थांबा की, दोघं कुठे गेली? प्रतीक, प्रतीक नाही. बनू.
त्यानं कुठे येते म्हणले? त्यानं कुठे येते म्हणले? कुठे येते म्हणले?
अरे नको ना काढू.
मोनी, फोटो काढू आपण तुझा. अगं थांब ग. स्माईल स्माईल. अगं स्माईल, अगं स्माईल स्माईल दे की फोटो काढू. तर मित्रांनो, या ठिकाणी थांबलोय निसर्ग प्युअर व्हेज हॉटेलला सध्या चहा पिण्यासाठी. हे आमची गँग आणि हे आमच्या गाड्या सगळ्या. आणि हिला फोटो काढायचे या पोरीला, पण फोटो काढायसाठी काय थांबत नाही. लाजतीये खूप जास्त, तर जास्तच लाजतीये. अरे हो, अरे हो, अरे हो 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 हो. विषय काय झालाय, चहा प्यायला थांबलोय आणि बसले सगळे हॉटेलमध्ये. तर हॉटेलमध्ये बसून वाचत बसलं मेनू. या ठिकाणी थांबून मोनी चहाचा आनंद घेताना.
म्हणते तू.
मला चहा नको, मला चहा. तिसरा कप आहे चहाचा या पोरीचा.
काय पण.
खरंय.
अगं, तो काय म्हणतोय ब्लॉग मध्ये? नाही नाही म्हणत, तिसरा कप पिती म्हणतोय.
मग की तू पाचवा आहे का? सॉरी.
ए
बोली तर नुसतं बायका बायकांच्या गप्पा चालल्यात भाई. एक तर उशीर होतोय, तरी पण यांचं काय आवरायचं नाव नाहीये. आणि तर काही 5 कप पिऊन चहा विषय झाड केलाय. तर ही म्हणती वेड केलं. आम्ही काय वेड केलंय तुला?
अरे तू ब्लॉग काढतोय, फोटो काढ की माझ्या मम्मी. सेल्फी घे ना आपला. अरे.
तुझं.
आम्हाला थंडी असली म्हणून आम्ही चहा प्यायला थांबलेलो. व्हिडिओ चालू आहे तू.
अरे यांचे 150च्या वरती फोटो काढून झाले तरी यांचं मनाचं समाधान व्हायना. पोच देणं चालूच आहे यांचं. काय असलं बावडाना. हा झालं हो तुला चल. तर फायनली आजचा दिवस एंड झालेला आहे. चलो बाय, डे 2 मध्ये भेटूयात.